नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. निळ्या रंगाचा चौवेचाळीस साईज कटोरी ब्लाऊज जो आपण कटिंग केलेला होता त्याचा मी व्हिडिओ पाठवला होता माझ्या चॅनलवरती, त्याचाच आज आपण अस्तर जोडून समोरचे दोन्ही भाग कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. नवरात्र स्पेशल आपली ही सिरीज आहे नऊ रंगाच्या ब्लाउजाची. दिवस तिसरा, निळ्या रंगाचा हा ब्लाऊज आहे, चौवेचाळीस साईज कटोरी ब्लाऊज. तर एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण स्टिचिंग दाखवायची म्हटलं तर व्हिडिओ खूपच मोठा होत आहे, त्यामुळे आपण दोन ते तीन पार्टमध्ये हे पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये अस्तर जोडून समोरचे दोन्ही भाग कसे तयार करायचे ते आपण पाहणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागचा भाग, पायपिंग आणि बाही हे सगळं एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी पार्टमध्ये मी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही कटोऱ्यामध्ये आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे. उलट्या साईडकडून अस्तर ठेवलेला आहे पिसाच्या आणि कटोरीला चारी बाजूनी शिलाई करून घ्यायच्या. दोन्ही कटोऱ्या जोडून या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत, पाहू शकता दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत. याचा एक्स्ट्राचं कापड कटिंग आपण नंतर करणार आहोत. आता आपण उरलेले जे पार्ट आहेत ते जोडून घेऊया अस्तर. त्यासाठी हे पार्ट आपण वेगळे करून घेऊ, आधी व्यवस्थित करायचे आणि दोन्ही पार्ट वेगळे करायचे आणि अस्तरचे पण सेम दोन्ही पार्ट वेगळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने उलट्या साईडने पीस ठेवायचं, सोयशी साईड खालच्या साईडने आणि वरतून उलटी साईड आली पाहिजे आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं अशा पद्धतीने. आणि ह्याला पण चारी साईडने शिलाया करून घ्यायच्या. आपण आता हे दोन्ही पण भाग शिलाई करून घेऊया. दोन्ही भागांना आपली शिलाई करून झालेली आहे. आता ह्या सर्व पार्ट आपले अस्तर जोडून झालेले आहेत, कटोरे आणि मोंड्याच्या साईडचे जे भाग असतात ते. आता ह्याचा आपण एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने चारही भागांचं फॅब्रिक आपण या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत याचा ब्लाऊज कसा शिवायचा ते. अशा पद्धतीने सर्व पार्ट आपले व्यवस्थित अस्तरला जोडून झालेले आहेत. आता आपण ब्लाऊज कसा जोडायचा ते पाहूया. कटोरी सोयशी ठेवली आणि उलटा करून त्याच्यावरती हा मोंड्याचा भाग ठेवलेला आहे आणि आता हा वरचा भाग सरकवत सरकवत पूर्ण कटोरीला शिलाई करून घ्यायची आहे.
पार्ट खेचायचा नाही, फक्त व्यवस्थित हाताने ॲडजस्ट करायचा, हलक्या हाताने, आणि शिलाई करून घ्यायची अर्धा इंचावर. ह्याच पद्धतीने दुसरा पण पार्ट आपण जोडून घेऊया. त्याच्यावरती कटोरी उलटी ठेवायची आणि मोंड्याचा भाग सोयचा ठेवायचा अशा पद्धतीने. ही अगदी सोपी पद्धत आहे ब्लाऊज जोडण्याची. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पण पार्ट आपले रेडी झालेले आहेत. दोन्ही कटोऱ्या आपल्या जोडून झालेल्या आहेत. आता आपण हे दोन्ही भाग वेगळे करून घेतले. आता आपण कटोरी कशा पद्धतीने कटोरीला टक्स द्यायचा ते पाहूया. अशा पद्धतीने दोन्ही टोके एकमेकांवर ठेवून कटोरीचा मध्य करून घ्यायचा आणि त्याच्यावरती साडेतीन इंचावर आपण टक्स पॉईंट देणार आहोत, कारण हा मोठ्या मापाचा आणि जास्ती उंचीचा ब्लाऊज आहे. दीड इंच टक्सची रुंदी आणि साडेतीन इंच उंची घेऊन टक्सला शिलाई करून घ्यायची आणि दोन्ही पण कटोऱ्या ह्याच पद्धतीने टक्स टाकून घ्यायच्या. कटोरी मोजायची आहे. दोन्ही पण कटोऱ्या ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या. आता आपल्या दोन्ही पण कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता हे जे टक्स आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आणि दुमडून शिलाई करून घ्यायची. तुम्ही हे टक्स कट पण करू शकता, पण कसं होतं कट केल्यावर जर आपल्याला कधी कटोरीची साईज वाढवायची असेल तर कट केल्यामुळे वाढवता येत नाही, त्यामुळे कट नाही करायचे, दुमडायचे. आता अशा पद्धतीने अर्धा इंचावर मार्किंग करून हे तिन्ही भाग एकसारखे कट करायचे. जो आपला मोंड्याचा भाग आहे त्याच्या बरोबर त्याच्या आकाराचे कटोरीचे भाग कट करायचे दोन्ही पण, आणि नंतर कटोरी जोडाय क्रॉसपट्टी जोडायची. अशा पद्धतीने अर्धा इंचावर व्यवस्थित कटिंग करून तिन्ही भाग एकसारखे करून घेतलेले आहे आपण. आता आपण ह्याला क्रॉसपट्टी कशी जोडायची ते पाहूया. ही आपली क्रॉसपट्टी आहे, ह्याला पण आपण वेगळं करून घेऊया. बंद बाजूकडून आपण कट केली होती त्यामुळे ही जोडलेली आहे. आता आपण ही वेगळे करून घेतलेले आहे दोन्ही क्रॉसपट्ट्या. आता वरच्या साईडला पिसाची क्रॉसपट्टी आणि खालच्या साईडला अस्तरची क्रॉसपट्टी ठेवायची. अशा पद्धतीने जो आकार दिलेला आहे तो समोरच्या साईडने आला पाहिजे. अशा पद्धतीने खाली पीस मध्ये कटोरी आणि वरतून अस्तरची क्रॉसपट्टी अशा पद्धतीने तिन्हीवरती आपल्याला शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची. शिलाई देत असताना अर्धा इंचावरून सुरुवात करायची आणि नंतर जसं जसं आपण कमरेच्या साईडला येऊ तसं तसं पाव इंचावर ही शिलाई कंप्लीट करायची आपल्याला. पूर्ण ह्याच पद्धतीने ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. क्रॉसपट्टी जोडत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक जोडायची, कुठला भाग निसटता कामा नये. अशा पद्धतीने एका साईडची क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची पण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. त्यासाठी गळ्यातून असा फोल्ड केला आपण ब्लाऊज, क्रॉसपट्टीच्या आतमध्ये टाकला दोन्ही आणि वरतून परत शिलाई करून घेऊया. व्यवस्थित पकडायचं आणि व्यवस्थित दोन्ही क्रॉसपट्ट्यांना शिलाई करून घ्यायचं. फोल्ड केलेला जे भाग आहे त्याच्यावरती आपली शिलाई गेली नाही पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने नवरात्रीसाठी स्पेशल निळ्या रंगाचा हा ब्लाऊज आहे. खूप व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून दोन तीन पार्टमध्ये मी हे व्हिडिओ अपलोड करत आहे. आता आपण ही बाहेर काढून घेतला पार्ट आणि आपली ही अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजची उंची मोजून घेऊया. चौदा इंच तयार उंचीचा आपला हा ब्लाऊज आहे. पाहू शकता साडे चौदा इंच आपली ही इथे उंची आलेली आहे. आता आपल्याला हुकलुक पट्टी लावायची, त्यासाठी आपण पाठीमागचा जो गळा आहे तो कटिंग करून त्यातला कापड घेऊया आणि तोच आपण हुकलुक पट्टीसाठी वापरूया, कारण हा ब्लाऊज खूप मोठ्या मापाचा आहे, ज्यामुळे कापड कमी पडायला नको दुसऱ्या कोणत्या ठिकाणी. त्यासाठी हा गळ्यातला कापड आपण हुकलुक पट्टीसाठी नेहमी वापरत असतो. अशा पद्धतीने दोन वेगळ्या पट्ट्या करून घेतलेल्या आहेत आपण. आता आपण सर्वप्रथम ह्याला हुकपट्टी लावूया. हुकपट्टी लावण्यासाठी अशा पद्धतीने ब्लाऊज पार्ट ठेवायचा आणि डबल फोल्ड करून अर्ध्या इंचाने खालच्या साईडला फोल्ड करायची ही पट्टी आणि क्रॉस पट्टीच्या शेवटी कमरेच्या साईडला ठेवून घ्यायची. कमरेच्या साईडला ठेवून घेतल्यावर अर्धा इंचावर शिलाई द्यायची आणि पूर्ण ही शिलाई आपल्या गळ्यापर्यंत कंप्लीट करायची. आता ही शिलाई कंप्लीट झालेली आहे, तर ह्याला लगेचच दाब शिलाई करायची. दाब शिलाई झाल्यावर खालच्या साईडने हे ही पट्टी फोल्ड करून घ्यायची. ह्या पद्धतीने आपली हुक पट्टी तयार होते. अशा पद्धतीने गळ्याच्या साईडला एक्स्ट्रा झालेला जो कापड आहे तो कट करून टाकायचा. आता आपला हा एक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण लुकपट्टी लावून घेऊया लगेचच.
त्यासाठी पाव इंच पट्टी फोल्ड करायची आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आणि हा जो भाग आहे तो उलटा ठेवायचा. ज्या पद्धतीने आपण हुकाच्या साईडचा भाग ठेवला होता त्याच पद्धतीने पण उलटा ठेवायचा हा, अशा पद्धतीने. आणि ही अर्धा इंच फोल्ड करून पट्टी त्याच्यावरती ठेवायची. जो फोल्ड करून शिवलेला भाग आहे तो मोंड्याच्या साईडला आला पाहिजे. अर्धा इंचावर शिलाई केलेली आहे. परत त्याला दाब शिलाई करून घ्यायची. दाब शिलाई केल्यामुळे ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येतं. आता हीच पट्टी समोरच्या साईडला फोल्ड करायची आणि त्याच्यावरतून मध्यभागी शिलाई करून घ्यायची अशा पद्धतीने. अशा पद्धतीने ही पट्टी आपली तयार झालेली आहे. गळ्याच्या साईडचा भाग आपण कट केलेला आहे. आता आपले हे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत, पाहू शकतो अशा पद्धतीने. आता आपल्याला मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि हे दोन्ही ब्लाऊज तयार झालेले जे भाग आहेत ते मोजून घ्यायचे. हुकलूक पट्टी आणि ब्लाऊजचा गळा सगळं व्यवस्थित आले का ते चेक करायचं. या ठिकाणी आपण तयार केलेला ब्लाऊजचा गळा अर्धा इंच छोटा झालेला आहे, त्याला आपण मार्किंग करायचं आणि मोठा करून घ्यायचा कट करून अशा पद्धतीने. आता ह्याचा आपण कटिंग करून घेऊया. दोन्ही साईडचं कटिंग करून घ्यायचं आणि ह्याच पद्धतीने आपला आता हा पूर्ण दोन्ही ब्लाऊजचा दोन दोन्ही साईडचे भाग आपले हे रेडी झालेले आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे पार्टमध्ये मी व्हिडिओ अपलोड.